माझं नाव Shourya विशाल फिरके. आज मी तुम्हाला एक सुंदर गोष्ट सांगणार आहे. त्या गोष्टीचं नाव आहे पोपट आणि शिकारी. एका जंगलात एक वडाचं झाड होतं. त्या त्या वडाच्या झाडावर खूप सारे पोपट राहत होते आणि तिथं दोन शिकारी बी होते. ए एक दिवस ते शिकारी जाऊ लागले. त्यांनी ते वडाचं झाड बघलं आणि त्यांनी ठरवले की याच्यावर खूप सारे पोपट आहेत, आपण इथं दाणे टाकू, जाळे लावू आणि त्यांना पकडू. मग हे सगळं बोलताना एक पोपट ऐकू लागला. मग त्याने सगळ्या आपल्या मित्रांना सांगितले की दोन शिकारी आपल्याला पकडणार आहेत, दाणे टाकतील, जाळे लावतील आणि आपल्याला पकडतील. आणि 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 ते शिकारी मग दुसऱ्या वेळेला आले. मग त्यांनी तिथं जाळे लावले, खाली दाणे टाकले. मग पुन्हा ते सगळे पोपट आधीच खाली बसून होते. मग ते दाणे टिपायला चालू केले. वरून जाळा सुटला, ते खाली पडला. सगळे पोपट चुलबुल करू लागले. मग त्या पोपटनी त्या पोपटनी खूप हालचाल केली, पण ते काही या जाळ्यातून निघून नाही शकले. तर तिथे एक म्हातारा पोपट आला. त्या म्हाताऱ्या पोपटनी त्यांना सांगितले की तुम्ही एक बार जोर लावा आणि आकाशात उडा. मग त्यांनी एक बार जोर लावला आणि आणि उडत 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 आकाशात गेले आणि शिकारी बी आले. शिकाऱ्यांनी बघलं, शिकारी त्यांच्या मागे लागली, पण ते काही हातात आले नाही. ते तिकडं प- जोल्यात गेले. जर तुम्ही म्हाताऱ्या माणसाच्या चांगल्या गोष्टी ऐकल्या तर तेच आपल्याला
फायद्याचे असते.
माहिती, ते आपल्याला फायद्याचं असतं.